अरे यार, ती नवीनवाली बॅग द्यायला काय झालं होतं का तुला? नवीनवाली बॅग द्यायची होती ना?
का हानिमूनला निघालात का? जाऊ देते ना, तेच महत्वाचं आहे.
अरे यार, माझी नवीनवाली शॉर्ट्स कुठे आहे ग? अगं नवीनवाली थ्री फोर कुठे आहे माझी? ठेवली नाही का ग तू ह्याच्यात?
ती खराब झाली आहे.
अगं मग धुवायची ना.
धुवायची काय धुवायची? आता धुतल्यावर सुकणार नाही ती लवकर. आता राहू दे ती शॉर्ट्स, जुनी घेऊन जावा, टाकल्या याच्यात.
अरे यार, माझं परफ्यूम वगैरे पण नाही ठेवलं का ह्याच्यामध्ये? तू काहीच नाही दिलं यार याच्यामध्ये मला.
काय गरज आहे परफ्यूमची? माझ्यासोबत असल्यावर कधी परफ्यूम लावत नाही तुम्ही. काय गरज नाही, असेच जावा.
यार, ही फाटलेली अंडरपॅन्ट आणि हे बनियन कशाला दिलंय तू आता? एखाद्याने बघितलं तर काय म्हणतील ग?
कोण बघणार आहे तुमचे हे अंडरवेअर तिकडं? कोण कोण बघणार आहे?
कोण बघणार आहे तुम्हाला तिकडे? कोण कोण बघणार आहे? हा? कोणाला दाखवायला जायची अंडरवेअर घालायची की दाखवायला जायचं तुम्हाला?